निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी येत आहे. सरकारने आता मोठी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रातील ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा केले जातात. सरकारची ही योजना राज्यातील महिला वर्गामध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली. या योजनेचा महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाला. दरम्यान विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू असताना महायुतीतील काही नेत्यांनी लाडकी बहीण योजनेत सन्मान निधीमध्ये वाढ करू, आम्ही या योजनेचे पैसे 2100 रुपये करू अशी घोषणा केली होती. मात्र राज्यात महायुतीचं सरकार येऊन एक वर्ष झालं, अजूनही या योजनेचा सन्मान निधी वाढवण्याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. आता या योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या त्या देखील या योजनेचा लाभ घेतला असल्याचं समोर आल्यानं सरकारने मोठं पाऊल उचललं होतं. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत त्यांची नावं या योजनेतून वगळण्यात आली. तसेच ज्या महिला पात्र नसून देखील या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना आळा बसावा म्हणून सरकारने या योजनेसाठी eKYC सुरू केली. ज्या महिलांनी eKYC केली आहे त्यांनाच आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. दरम्यान या योजनेतून गेल्या वर्षभरात मोठ्या प्रमाणात लाभार्थी महिला वगळण्यात आल्यामुळे विरोधकांकडून ही योजना बंद पडणार असल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचं देखील टेन्शन वाढलेलं आहे. विरोधकांच्या या आरोपाला आता एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं. ते अमरावतीमध्ये बोलत होते. लाडक्या बहिणींना विधानसभा निवडणुकीत बहिणींनी विधानसभा निवडणुकीत चमत्कार दाखवला आहे. मी गरिबी पाहिली आहे, काटकसर पाहिली आहे. काही लोक योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले. खोडा घालणाऱ्या लोकांना लाडक्या बहिणींनी जोडा हाणला आहे. कोणीही माईका लाल आता लाडकी बहीण योजना बंद पाडू शकत नाही, अशी घोषणाच आता एकनाथ शिंदे यांनी प्रचारसभेत केली आहे. तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.